क्या? ना भाई।
रामकृष्ण
क्या मम्मी? क्या कर? क्या नहीं? हाँ, करता रहिए। हाँ, तो करता रहिए, मैं क्या कह रहे हो? हाँ, क्या तना मना करते हैं, करता रहता। और करता तो क्या बताऊँ बात। तो ठीक है, तो रहने दे, तुम तो यार बेकार हो।
संजय दादा आलेले आहेत. स्वागत आहे संजय दादा मध्ये.
सही है कि रहने दइए।
रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे.
भाई मजबूरी में देख रहे हैं, तने तूने भी चढ़ गया रुपया कमाए।
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. म्हणता लाईक डन, thank you. निशाताई आल्या. निशाताई, रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार, रामकृष्ण हरी. आणि निशाताई म्हणतायत नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार.
ठीक है,
आणि कुसुमताई आले, कुसुमताई म्हणतायत साधू जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय ताई.
सही है, करते ही रही।
रामकृष्ण हरी, स्वागत आहे मध्ये कुसुमताई. आणि कुसुम म्हणताय लाईक डन, thank you.
देखा,
Kusum म्हणताय जेवण झाले का?
तो रुपया कमा रहे।
हो, जेवण झालं, जेवण झालं ताई माझं. तुमचं जेवण झालं का? डोले काका आले.
कुछ कुछ मना बेवकूफ बनाया जाए कि सत्तर हजार उधार हुए थी।
डोले काका, रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का? सॉरी, जेवण झालं का तुमचं? आणि
हाँ,
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तो कहने रहे सत्तर हजार तक उधार हुए क्या नाद में सत्तर हजार हुए क्या?
आणि संजय दादा पतंग घेऊन आले, thank you. आणि डोले काका, डोले काका म्हणतायत लाईक डन, लाईक डन.
कह जाता है बताइए। क्या इतना जाता है?
सर्वांनी लाईक करा, परत सांगितले नाही म्हणून सांगायचं नाही. Thank you, thank you.
कहाँ से देना पड़ा है?
आणि संजय डोले काका म्हणताय जेवायला या.
तो मन से ही कहता है कि क्या लूंगा कर पचास हजार ये बता तो कहाँ का लिया।
चालते चालते चालते, आमचं झालं आता. कुसुमताई म्हणतायत संजय दादा जय भीम. आणि संजय म्हणताय जेवण झाले का सर्वांचे? आणि कवटे भाऊ आले. कवटे भाऊ, रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
हाँ,
झालं का जेवण खावण?
कॉपी कितनी जगह से लिया?
सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि कवटे भाऊ म्हणतायत, ओ संबा कितने आदमी है रे, ओ संबा कितने आदमी है रे, इधर आदमी है. कुसुमदा म्हणताय, कवट्या दादा जय भीम. सुरेश भाऊ आले. सुरेश भाऊ रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे झालं का जेवण खावण?
पचास दे रहे एक जगह का।
आणि सुरेश म्हणताय रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली दादा.
अरे पचास की क्या पैसे ले लिए?
डोरे काय म्हणताय, कवटे दादा रामकृष्ण हरी माऊली.
पचास की क्या पैसे लिए बता तो।
सुरेश भाऊ म्हणताय, सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ब्याज पैसे लिए तो
मी तर कॅडबरी दिली.
हाँ तो ये तन ब्याज ले,
आणि कुसुमताई म्हणतायत, कवटे दादा बा चार आदमी थे बा, हो का बा?
नहीं ले ली और साथ ब्याज भी मारते।
सुरेश भाऊ म्हणताय, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. आणि कवटे दादा हसतायत, कुसुमताई हसतायत.
हमारे तो सत्तर ब्याज लिए।
संजय दादा म्हणतायत, झाले की जेवण कुसुमताई?
पचास हजार रुपये ऊपर तो ब्याज तो है।
दोन पोळ्या खाल्ल्या बस फक्त, किरकोळ आहे. आणि डोले काका म्हणताय, आदमी नहीं औरत है, आदमी नहीं औरत है.
और मतलब अरे एक दिन तो एक रुपये ऐसा तो हो रहा।
आणि संजय दादा टरबूज घेऊन आलेत. आणि कवटे दादा म्हणताय, मगर तो
पचास मतलब तीस तीस चालीस ही रुपये या तीस रुपये।
हमर तो छे दिसत बा.
सौ रुपये।
हम्म हमर तो छे दिसत बा.
तो तीन भी मान लो तो नब्बे रुपये हो रहा हूँ ब्याज पचास हजार तो पागल हो गए।
अभी समझ गया मैं, हमर तो छे दिसत बा, हमर को पाच दिसत बा.
हाँ।
सुरेश म्हणताय, कवटे महाकाळ नमस्कार, मला पण सपोर्ट करा कवटे दादा.
ए, क्या
आणि संजय दादा म्हणताय, सुरेश भाऊ जेवण झाले का?
पचास हजार में कम से कम महीना कितने ब्याज बना रहा बता।
आले दुसरं कोण आले बाबा?
बारह महीने हजार ढाई हजार रुपये।
टामापू हाय, नमस्ते, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण दादा?
ढाई हजार रुपये।
आणि कवटे म्हणताय, सुरेश भाऊ नक्की सुरेश भाऊ.
हाँ, ब्याज ब्याज।
आणि सुरेश भाऊ म्हणताय, संजय राऊत नमस्कार, कुसुमताई नमस्कार. आणि संजय म्हणताय, कुसुमताई पेस्टिक खा.
हाँ,
आणि
एक साल में ढाई हजार से जोड़ दो।
काय तामाई तन्मय, अच्छा तन्मय, अरे ओ सॉरी
दस महीने हो गए दस
तन्मय दादा, रामकृष्ण दादा, स्वागत आहे मध्ये.
पंद्रह पंद्रह हजार रुपये हो गए दस महीने ब्याज।
झालं का जेवण? मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा दादा. कसे आहे? जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? आणि कुसुमताई म्हणताय, कवटे दादा बा आठ आदमी है बा.
ले लिए
हम्म आठ आदमी है.
पंद्रह पंद्रह हजार रुपये।
कुसुमताई म्हणताय, धन्यवाद संजय दादा. सुरेश म्हणताय, कवटे दादा आठी दिवसांनी आठवी लोकांनी मला सपोर्ट करा.
हाँ
आठवे कवटे दादा, आठी दिवसांनी आठवी लोकांनी मला सपोर्ट करा.
हाँ तो वो हाँ तो वो ब्याज मिलाकर तू सत्तर हजार बताए जो उन्होंने कहा।
कवटे दादा म्हणताय, आता पाच झाले बा. कुसुमताई हसतायत.
ब्याज मिलाकर सत्तर हजार बताए।
संजय म्हणताय, कुसुमताई काय आणले ते मोरून कवट्या?
ओळखा कोण आहे? कवट्या भाऊ आहे. कवट्या म्हणताय सुरेश भाऊ, हो सुरेश भाऊ. कवट्या भाऊ हसतायत आणि संजय दादा रिक्षा घेऊन आले.
हाँ तो यार तो क्या भाई तो वापस में भी जाएगा।
कुसुमताई म्हणताय येतं ना बा आणि जाताना बा. तन्मय म्हणताय काय नाही. कवट्या भाई आणि कवट्या भाऊ हसताय आणि कवट्या म्हणताय तन्मय हाय तन्मय.
तो ये तो कहते ही हो कर मैं ऐसा मत कह भाई, मैंने भी बीस हजार दे दी।
सुरेश म्हणतायत नवनाथ भाऊ मला द्या ब्ल्यू, मी कवट्या महाकाळ दादांना सब करतो, घेऊन टाका.
भाई इच्छा भाई है ब्याज पे दे। अरे यार मैं तो थारी सर्व तो छोड़ रहा हूँ, तना इच्छा करा तो ब्याज पे दे दी, नहीं दे दी भाई थारे
आणि कुसुमताई म्हणतायत नवनाथ दादू खरं खरं सांगा तुम्ही कशावर बसले आहेत बा? खुर्चीवर बसलो बा, दुसरं कशावर बसायचं बाबा. आणि शरणबाळा आले.
सही में तू यार बहुत कंजूस है।
शरणबा रामकृष्ण हरी, स्वागत तुझं लाईव्ह मध्ये. झालं का तुझं जेवण बाळा?
सही है भाई ये यार भाई अच्छा है।
हाय शरणार्थी. आणि कवटेदा म्हणताय सुरेश भाऊ मी नाही घेत लाईव्ह, फक्त सपोर्ट साठी आहे I D.
क्या
अच्छा. आणि सुरेश म्हणताय शरणा दीदी जेवण झाले का?
क्या तो
संजय म्हणताय शरणा हाय, पेस्ट्री घेऊन आले, वा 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 वा.
यार क्या तनख्वाह वो दो रुपया ये
आणि सुरेश म्हणताय कवटे दादा कमेंट करा दादा, मला मग सपोर्ट करा.
राजस्थान में कब्जे दे है।
आणि शरणबाळा म्हणताय संजय काका नमस्कार. संजय म्हणताय माझ्याकडून सर्वां माझ्याकडून सर्वांना माझ्याकडून pastry, thank you thank you thank you.
राजस्थान में भी नहीं रहता कंगाल हो गया।
या सगळेजण वडून एक एक.
ना तो पड़ा है।
संजय दादा परत टरबूज पाठवलंय, thank you. कुसुमताई हसतायत. कवटे म्हणताय नक्की करेन सुरेश भाऊ. आणि संजय दादा एक डोळ्याने बघतायत. आणि कुसुमताई म्हणताय लाडूबाई हाय.
हाँ
शरणबा म्हणतोय हाय सुरेश काकाला काय करू बाई, मी लई वेळेस सांगितलं मी जेवले.
तू दूर रखते और मैं ऐसा भी दूर रखा है।
हम्म. सरळ म्हणतोय कुसुम माऊ हॅलो. शरणाताई कुसुमताई म्हणतायत लाडूबाई मी ब्ल्यू झाली.
हाँ,
अयो माय.
हाँ,
आणि संजय दा म्हणतायत माझी लाईव्ह बत्तीस तारखेला आहे. बर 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 चालते चलते, येतो आम्ही नक्कीच नक्कीच. आणि कवटे दादा असतायत. आणि सुरेश म्हणताय कवटे दादा सब केले आहे.
बोल रहा हूँ।
आणि संजय दादा म्हण- पळत पळत आले, नाचत नाचत डान्स करताय. आणि सणाबाळा म्हणताय blue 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 blue. आणि कुसुमताई म्हणताय लाडूबाई काय? आणि कुसुमताई म्हणताय तुला नाही ब्ल्यू प्रिंट.
हाँ।
हम्म. आणि संजय दादा म्हणतायत गाणे भारी लावले या नाचायला.
अरे मना तुमने नहीं दी तू दुकुन बजे जागिया फिर वो बैठे भीतर सो जा सूजी टनक जाएगा।
बर बर आलोच आलोच. आणि चौट्या म्हणताय सुरेश भाऊ मी नाही घेत लाईव्ह.
तू कही तू बजे जागे फिर दिन भीतर सो सूजी टनक जाएगा।
हो का? सरळ म्हणताय काय हे कुसुम माऊ? हम्म हम्म.
हम्म हम्म.
तू कितना बजे सो संजान ने बता।
संजय म्हणताय, संजय दा म्हणताय मला ब्लू, तुम्हाला ब्लू आहे की राव? तुम्हाला पहिलाच ब्लू आहे,
हाँ तो दो बजे से बात तू बारह ही बजे लड़क गया। सो जा आज।
तुम्हाला पहिलाच ब्लू आहे संजय दादा. आणि कुसुम संजय दादा कुठे आहे का नाही? सुरेश म्हणताय कमेंट केली आहे, त्याच्यावरती जाऊन मला सब करा.
मैं तो सो जाऊँ ग्यारह ही।
कल आपके पास फोन कॉल करते थे ना।
कवटा म्हणताय ब्लू प्रिंट, ब्लू प्रिंट.
हाँ।
आणि कुसुमताई म्हणतायत, सुरेश भाऊ असतायत, कुसुमताई म्हणताय लाडवाई हम्म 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 हम्म.
हफ्ता करते
आणि सुरेश भाऊ असतायत, संजय दादा असतायत. कवटे भाऊ म्हणताय गायछाप खाल्ली का? हो, गायछाप शिवाय कुठं जमत का हो? गायछाप खावाच लागते हो माऊली.
मैंने चार घंटा नहीं गया, मैंने आठ घंटा नहीं गया, ग्यारह बजे तक सात बजे
वनसेल या बिल्डिंग
क्या क्या कहाँ क्या कहाँ
कुसुमताई सपोर्टिव्ह कमेंट करताय. Thank you thank you thank you thank you thank you thank you
तो
thank you thank you thank you thank you thank you thank you.
तो मैं तो समझ जाऊँ ग्यारह
कावटाचा म्हणताय सोड रे बाबा ते गायछाप किती वेळेस सांगू.
सात बजे जा
अहो, नाही सुटत हो.
ग्यारह बजे
मी मी तुमच्यापेक्षा मी स्वतःहून लय वेळा प्रयत्न केला सोडायचा, नाही सुटत. सगळं सोडलं पण ते काय सुटाना माझ्याच्याने.
कौन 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 घर के हैं?
सगळं सोडलं पण ते काय सुटाना माझ्याच्याने.
और सीताराम
जांभळ्या काय राहिल्यात, कुसुमताई वाटे येऊन आलेत. अयो काय देऊ वाटेमध्ये आता? त्या काल चरणाला लागत होती साखर त्या दिवशी, आता तुम्हाला काय देऊ त्याच्यात?
राम बोले वो तरीके तो भजाए दिया मैं तो
आणि कवट्या म्हणताय सुटतं बरोबर बाबा, नाही सुटत. मी प्रयत्न करून बघितला, नाही सुटत.
फिर तो तो बढ़िया कर दिया हमारे दोस्त ने।
आणि त्याच्यात कसं आहे ना, आपली ड्युटी अशी आहे आणि ड्युटी करून जर तंबाखू सोडायची म्हणलं तर मग अवघड आहे. अशी झोप लागणार ना दिवसभर, लय झोप लागणार.
गेम ना तू बॉर्डर पे लड़वाए रहे हो तो बॉर्डर कहने लड़ रहे हो।
आणि झोप लागते तंबाखू सोडायची म्हणलं, एवढी झोप लागते ना, लय झोप लागते. कमीत कमी वर्षभर घरात बसावं लागेल तेव्हा तंबाखू सुटन.
गेम बॉर्डर पे लड़वाए रहे हो, तू तो सिक्योरिटी कर रहे हो हैं?
आणि औषध बिवषध मला बा जमत नाही, ते औषध वगैरे करत नाही मी कधी कोणाचं. आतापर्यंत जेवढं मी व्यसन सोडले असेल सगळे बिगर औषधाचे सोडले, पण तंबाखू काय माझ्या सुटणं झालंय.
ये लगे अरे तो दुश्मन एक गोली मार कर तू शहर भाग मैं भी लगे। गो- गोली की बात तो नहीं भाग जाए। दुश्मन ऊपर दुश्मन ऊपर फायर करे रहो, सोचा हमारे ऊपर फायर कर रहा नीचे।
हाँ, और अपने साथ यहाँ और ले जाए भाई और भाई दुश्मन आ गए।
हिंदवीताई रामकृष्ण हरी माऊली, स्वागत लाईव्ह मध्ये. झालं का जेवण खावण?
हैं?
रामकृष्ण हरी. संपली का लाईव्ह?
ये भाई कांड कर पाए भाई तो आके यार।
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, फक्त माझ्यासोबत कोणी भांडू नका.
चक्कर में
Like done, thank you.
निकाल लिया था भैया एक भी निकालो अब तो।
आणि कवट्या म्हणताय बघ भावा, मी सांगायचं काम केलं, बाकी तुझी मर्जी.
और ये अभी काम पे नहीं गया था मैं जब था ब्याह टाइम पे घर ब्याह ये काम हो जाता यार।
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता काय करणार, नाही सुटल्यावर काय करणार आहे, असं आहे ना.
सही में जो वो सारा खर्च हो गया यार भाई, मैं तो मैं बेकार बहुत ज्यादा पछता रही हूँ वो रुपये निकाल रहे भाई।
लय प्रश्न अवघड आहे तंबाखूचा बाबा. आणि हिंदविता म्हणताय सर्व झाले, सर्व झाले, लाईव्ह पण संपले हो का?
मैं तो हद से ज्यादा पछता रही हूँ भाई, हमारे भाई में गया हो जाता तो यार कम से कम टोटल मिलाए मैं चालीस पैंतालीस हजार रुपये निकाल लिए।
आणि आता भावाकडे चालली हो का? अरे वा वा वा, खूप मस्त, खूप मस्त.
सब तो और हमारा टोटल बन जाता है एक लाख रुपए।
त्याच्यामुळेच मेकअप चालला होता वाटतंय. हम्म त्याच्यामुळेच मेकअप चालला होता, नटून तटून जायचे.
हाँ। बस सही में मस्त हो जाता भाई।
मेकअप नाही हो, मेकअप केला हो, मी बघितला की हो मेकअप केला तुम्ही. तुम्ही म्हणता मेकअप नाही हो, मला माहिती आहे तुम्ही मेकअप केला हो बाई, बस का मेकअप केला हो ताई तुम्ही.
भाई तो गलती ना मना करती, अब देख बहुत ही रम रही है भाई। हाँ।
आणि हिंदुता म्हणतात नॉर्मल पण आवरू नाही देत तुम्ही तर.
बेकार का कपड़ा।
हम्म नॉर्मल पण आवरू देत नाही तुम्ही, पण नॉर्मल आवरायचंच नसतं. असंच बांधायचं पाठीमागं बोचडा बिचडा, तोंडात धुवायचं मस्त, टिकली नाही लावायची, कुंकू लावायचं मस्त मस्त छापमध्ये, एक नंबर. नागफळा कवट्या भाऊ असतायत.
पिछली में कहाँ आए हूँ तुम्हें नहीं पता था कि मैं कंकरी मारी हूँ।
कुसुमताव काय झाला हो?
और
ए कुसुमाव
देवेंद्र ने ब्याह में आया तो बारात, देवेंद्र की बारात,
काय झालंय? दात कडायले मला नाही जांभळा येऊ राहिले तो.
देवेंद्र की बारात जब भी आया तो छोटा था भाई ये।
लाडूबाई गेली का ब्ल्यू घेऊन? नाही गेली, मी काढून घेतली. Yeah. कशी जाईन ब्ल्यू घेऊन?
अब तो आना पड़ेगा भाई, ये मजबूरी क्या करेंगे। आई ना आई ना तो मजबूरी कही यार भैया, जब बेइज्जती रोटी दी है तो जाना पड़ेगा।
मी काढून घेतली, मी नाही ठेवली बाबा.
और और क्या करेगा, जब रिश्ता करूँ जब जाना पड़ेगा तो बात तो ना था तो था देर ने बुलाया था तुम,
मोमोज येईल आता.
तू कभी बुलाया तो मन कभी बता दूँ मैं बता था दो आए तू कभी बुलाया तुम?
हम्म आता मोमोज येईल मोमोज जा. कुसुमता म्हणताय हो का दादू, लय भारी बा, लय भारी बा.
हाँ तो बस जब तू याद ही नहीं करो तो मैं तुम आ जाऊँ दो।
मला माहिती आता सगळे गायब झाले म्हणलं तर आपण घ्यावं एक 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 काढून म्हणलं.
अब भी याद नहीं जब मैं हमारा मतलब मैं भाई हमारी रिश्तेदारी में आया कभी था दो तो याद ही नहीं आ जाऊँ था दो।
मग काय आता थोडा मोकळा टाइम भेटला आता तेव्हा म्हटलं पाच दहा मिनिटं मरून जाऊ म्हटलं, काय संध्याकाळचं बरं टाइम भेटत नाही.
जब भी रही नहीं बॉटल तो तू ठीक रहे।
मोमोज मोमोज विकास भाऊ आले. विकास भाऊ रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
तो भाई सही है यार।
झालं का जेवण खावण विकास भाऊ? विकास भाऊ म्हणतोय रामकृष्ण हरी माऊली नमस्कार नमस्कार. विकास म्हणताय नवन भाऊ like done, thank you thank you.
हाँ सही है, देखी जाएगी। कभी आए तुम तो अंत में
आणि विकास भाऊ मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जन्मदिन तो करना था।
आणि कुसुमता म्हणताय भांडे घासते आता, भांडे घासते आता आहे मी ऑन बरं दादू, मी ऑन बरं दादू, बर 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 चलताय चलताय.
हाँ
आणि विकास म्हणताय कुसुमताई रामकृष्ण हरी माऊली नमस्कार.
मैं क्या दी में कैसे क्या हो गई। हाँ यार क्यों ना ढाई बात मैं मैं खुद के लिए सजा हो गई।
हम्म रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हर भाई है तो
कुसुमता म्हणताय विकास दादा नमस्कार हो.
हर भाई है तो
आणि विकास म्हणताय सर्व आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय का नहीं जा सो ले जा तू जा.
कोण क्यों?
तू आज नाइट में नहीं रुका था? नाइट में था नहीं क्या? तो अब नींद नहीं लगती तुम्हें?
लगती ना, क्यों नहीं लगती?
हाँ?
लगती ना, क्यों नहीं लगती?
जा तो सो जाओ, जाओ जाओ.
थकले का काय? थकले का काय पोर थकले बोलायला?
हाँ, क्या कह रहे थे?
दोन मिनिटात बंद करू आपण, दोन मिनिटात. आणि विकास म्हणतोय आज आराम आहे का नव्हतं भाऊ?
तो महीना साहब हो गया
कसला आराम आलाय, थोडं मोकळा वाटलं जरा थोडं, म्हटलं मग घेऊन टाका म्हटलं.
तना कुछ कम नहीं तो दस दस हजार में तो सारा तो यही होगा सारा बात.
पण लाईव्ह घ्यायला मन करत नाही आता, कारण झोप होत नाही एवढी आणि आवरत पण नाही त्याच्यामुळं.
अरे फालतू में बदनाम करने लगा उधर देखा उधर सारा होगा.
दोन मिनिट में बंद करते हैं अपन भाई और बहनों. दादाजी हो, दादा हो, दोन मिनिटं हवा आपण अजून दोन मिनिट. विकास म्हणताय तुमची संध्याकाळी असते तेव्हा मी ट्रेन मध्ये असतो. हो का? नाही नाही, मी बंद केली दादा, लाईव्ह घेणंच बंद केलं मी. लाईव्ह घेणं बंद करून टाकलं, मरू दे, लय त्रास होतो हो लाईव्ह घ्यायची म्हणलं ना, लय त्रास होतोय मला. मानाचा त्रास आहे, लय त्रास होतो मला मानाला. आले बहुत जाता जाता दीपाली ताई आल्यात. स्वागत दीपाली ताई तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय ताई. आणि दीपाली ताई म्हणताय लाख गोड माणसं भेटली पण तुमच्याहून अधिक नाही. जसे तिळाला भेटले गुळाची साथ, तशीच लाभली आम्हाला तुमची साथ. आपली अशीच साथ आयुष्यभर भेटत राहो ही. अगदी नक्कीच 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 आपली अशीच साथ राहील कायमस्वरूपीची. खूप मस्त, खूप मस्त. आणि दीपालीताई, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत कधीच भांडू नका.
आणि विकास म्हणताय झोप नाही, झोप होत नाही का? झोप होत नाही त्याच्यामुळं, तसं दुसरं काय नाही, झोप होत नाही, डोळ्यांची आग होते लय. आणि मग दिवसभर कामावर झोप लागते. आता सुद्धा माझ्या डोळ्यावर अशी धुंदी चढलेली. आणि भक्तीताई आलेली आहे. भक्तीताई रामकृष्ण हरी, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भक्तीताई म्हणताय नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी. आणि भक्तीताई म्हणतायत लॉंग व्हिडिओ टाकला आहे, सपोर्ट करा. नक्कीच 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 बघू आपण. विकास म्हणताय सर्व युट्यूब फॅमिलीचे नवनाथ भाऊचे लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. Thank you विकास भाऊ. आणि भक्त्या म्हणतात अच्छा, तुम्ही दादा आहेत नाही का? तर मला ते तुमचे ते नाव आहे ना भक्ती स्वामी आणि भक्ती, त्याच्यामुळे लिंक लवकर समजत नाही हो, दुसरं काय नाही. हम्म दिवानंतर दीपलताई म्हणतायत नवनाथ महाराज आपल्याला मकर संक्र- संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सेम टू you Deepali ताई, तुम्हाला पण माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भक्ती दादा म्हणतायत भक्त आहे हो, हा भक्त आहे, पण तुमचं नाव तर मला समजलं पाहिजे ना, तुमचं नाव समजलं तर माझ्या लक्षात राहील. आणि विकास म्हणताय स्वामीची भक्ती करणारे, हो स्वामीची भक्ती करणारे आहे, बरोबर आहे, पण नाव माहित नाही तुमची, जशी आयडी कसं बोलतो मी, नाव नाही माहित म्हणलं. आणि दीपाली म्हणताय नवनाथ महाराज आज आम्हाला पण सुट्टी नाही आहे. नाही, आम्हाला पण सुट्टी नाही, सुट्टी नाही, हॉलिडे नाही ना, गव्हर्नमेंट हॉलिडे नाही ना. मकर संक्रांत आहे परंतु संक्रांतीला गव्हर्नमेंट हॉलिडे नाहीये. G D zero हम्म. मुलांना सुट्टी आहे. हो, मुलांना सुट्टी, शाळेला सुट्टी आहे, शाळेला सुट्टी आहे. आणि कुसुमता म्हणताय अभिदादा नमस्कार, रामकृष्ण हरी, जय भीम, नमो बुद्धाय दादा. अच्छा, अभिदादा नाव आहे का? अच्छा अच्छा, मला काय लवकर लिंक लागना बाबा. आणि कुसुमता म्हणताय या खाली लवकर ताई चा दादा, ताईचा दादा, ताई का दादा. आता बंद करतोय दादा मी आता. कुसुमताई बघू संध्याकाळचं परत थोडा टाइम भेटला संध्याकाळचं घेऊ परत. बंद करतो, थोडा आराम करतो, थोडा एखादा झोप काढतो थोडी, एखादा डुकला बरं वाटत. हम्म. आणि विकास म्हणताय बाय बाय, काळजी घ्या, शुभ दुपार. Thank you दादा, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई भावांनो. तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बंद करतो मी आता, संध्याकाळचं बघतो टाइम भेटला तर घेतो मी परत. बाय बाय करा मला कोणी असं. आणि समजा म्हणताय ब्ल्यू काढा. हा ब्ल्यू गेला का तुमचा ब्ल्यू? आणि कुसुम म्हणताय झोपतात का आता? हा थोडं झोपतो, थोडं झोपतो. विकास भाऊ हसतायत कुसुमताई. हम्म.
ए भाऊ. <laughs>
तुला आहे का प्यायला त्यात बघ पाणी अगोदर.